नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी आपण अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण, त्याचबरोबर मुख्य सेविकेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहणार आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक दहा आहे. म्हणजे याच्या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हाला ते सुद्धा काय करायचे आहेत, पाहून घ्यायचे आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण तुमचा जास्त वेळ घेत नाही. पहा, या ठिकाणी आपला पहिला प्रश्न काय पहा, ऑर्निथोलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास करतात? कशामध्ये? ऑर्निथोलॉजी या शास्त्रामध्ये विचारले की कशाचा अभ्यास केला जातो. ऑप्शन दिलेत पहा, पक्षी, प्राणी, फुले आणि फळे. तर यापैकी पक्षी याचा अभ्यास केला जातो कशामध्ये? ऑर्निथॉलॉजी याच्यामध्ये. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच वेळेस विचारतात की बाबा वनस्पतीचा अभ्यास कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो, तर तो बॉटनीमध्ये केला जातो. प्राण्याचा अभ्यास कशामध्ये केला जातो? झुलॉजीमध्ये. आणि वनस्पती आणि प्राणी या दोघांचा मिळून अभ्यास केला जातो, त्याला काय म्हणतात? बायोलॉजी म्हणतात. ठीक आहे, हे कॉमन आहे. त्याच्यानंतर पहा, कीटकाचं महत्वाचं आहे, याच्यावरती प्रश्न विचारला टी सी एसने. कीटकाचा अभ्यास करतात त्या शास्त्राला काय म्हणतात? अँटेमोलॉजी म्हणतात. आणि हा प्रश्न सुद्धा तलाठी भरतीला फुलावरती सुद्धा टी सी एसने विचारलेला आहे. ठीक आहे, मग फुलाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? फ्लोरिकल्चर म्हणतात. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे, याच्यावरती टी सी एस काय करते, पुन्हा पुन्हा प्रश्न विचारित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा दोन नंबर, खालीलपैकी कोणते अणुविद्युत प्रकल्पाचे ठिकाण नाही? कशाचं विचारले पहा, अणुविद्युत प्रकल्पाचं ठिकाण नाही असं म्हटलंय. ठीक आहे, मग या ठिकाणी ऑप्शन बघूया पहा, कैगा, तारापूर, काकरापारा आणि रायपूर. तर यापैकी रायपूर या ठिकाणी काय आहे? अणुविद्युत प्रकल्प नाही. ठीक आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, मग कैगा या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे, तारापूर या ठिकाणी आहे, काकरापारा या ठिकाणी आहे. मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न विचारला जातो की भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता? मग भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर तो आहे तारापूर. आणि हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे, त्याचबरोबर प्रश्न विचारला जातो सर्वाधिक क्षमतेचा अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? मग सर्वाधिक क्षमतेचा अणुविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर तो आहे कुडानकुलम. कोणता? कुडानकुलम. आणि अजून एक प्रश्न विचारला जातो की कुडानकुलम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? मग हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा तामिळनाडू राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा प्रकल्प जैतापूर प्रकल्प तुम्ही पाहिला असेल, याच्यावरती काय भरपूर वादविवाद चालू आहेत. आणि हा काय आहे? नियोजित प्रकल्प आहे, परंतु याची क्षमता पहा किती आहे, नऊ हजार नऊशे मेगावॅटचा. म्हणजे हा जर कार्यान्वित झाला तर हा भारतातील सगळ्यात मोठा अणुविद्युत प्रकल्प असणार आहे, सगळ्यात मोठा असणारा अणुविद्युत प्रकल्प. मग या ठिकाणी बघा, कोणत्या जिल्ह्यामध्ये असणारे जैतापूर? तर ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, भारतातील सगळ्यात मोठा असणार आहे. त्याच्यानंतर हे कैगा कुठे आहे पहा, तर कैगा अणुविद्युत प्रकल्प कर्नाटकमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला कोणता अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्याची क्षमता म्हणजे सगळ्यात मोठा कोणता आहे हे लक्षात ठेवायचं आहे, सगळ्यात पहिला कोणता आहे हे पण लक्षात ठेवायचं आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे पहा. सोपा प्रश्न होता, चिकूसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? कशासाठी प्रसिद्ध? चिकूसाठी. ठीक आहे, मग बघूया. चिकू म्हटलं की सगळ्यांना माहिती आहे घोलवड काय चिकूसाठी प्रसिद्ध आहे. मग या ठिकाणी घोलवड बरोबरच पहा अजून चिकूसाठी काय प्रसिद्ध आहे पहा, ठाणे आहे, डहाणू आहे आणि पालघर. घोलवड, ठाणे, डहाणू, पालघर हे तीन चारही ठिकाणं काय आहेत चिकूसाठी प्रसिद्ध आहेत. त्याच्यानंतर संत्री नागपूर, आता हे चौथीच्या पुस्तकामध्ये आहे आपल्याला, परंतु याच्यावरती प्रश्न आलेले आहेत मित्रांनो, म्हणून घेतले नाही तर तुम्ही म्हणता काय सर काही पण सांगता, आम्हाला माहित नाही का नागपूरची संत्री आहे, पण तरी तुमच्या नजरे घालून जा म्हणून. कारण घोळ काय होतं पहा, संत्री नागपूर आहे, पण जर आपल्याला प्रश्न विचारला की खालीलपैकी कोणते ठिकाण मोसंबीसाठी प्रसिद्ध आहे, तर आपल्याला काय वाटतं संत्री आणि मोसंबी आपण एकच समजतो. अजून बी पन्नास टक्के लोकांना म्हणजे मलाच कळत नाही कोणती संत्री असते आणि कोणती मोसंबी असते. मग लक्षात ठेवा बाबा, संत्रीसाठी नागपूर आहे, परंतु मोसंबीसाठी प्रसिद्ध ठिकाण कोणतं आहे? श्रीरामपूर आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर द्राक्ष नाशिक कॉमन आहे, नाशिक बरोबरच सांगली हे सुद्धा द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे. केळी जळगाव हे पण कॉमन आहे. त्याच्यानंतर कलिंगड अलिबाग हे लक्षात ठेवा. सीताफळासाठी दौलताबाद कॉमन आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न चार नंबर, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? कोणतं सोनं? पांढरे सोनं. आता पांढरे सोनं कशाला म्हणतात? तर पांढरे सोनं कापसाला म्हणतात. मग कापूस पिकवणारा जिल्हा कोणता आहे? तर कापूस पिकवणारा जिल्हा यवतमाळ आहे. या ठिकाणी कापसाचं उत्पादन पण जास्त होतं आणि बाजारपेठ पण मोठी आहे. ठीक आहे, मग आता या ठिकाणी अजून विचारलं जातं बाबा तांदूळाचं कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर रायगडला म्हणतात. ज्वारीचं कोठार सोलापूरला, हा तर एक खूप कॉमन आणि जुना प्रश्न आहे. संत्र्याचा जिल्हा नागपूर पुन्हा आत्ताच झाला आपला. दुधा तुपाचा जिल्हा कोणता आहे? धुळे आहे. द्राक्षाचा जिल्हा नाशिक, पहिल्या प्रश्नातच होऊन गेलं आपलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी परंतु अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय इम्पॉर्टंट अशी सूचना आहे. मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य की ही काय असणार आहे, टी सी एस पॅटर्ननुसार असणार आहे आणि याच्यामध्ये आपण तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी कव्हर केलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला टी सी एसने घेतलेले शंभर क्वेश्चन पेपर सुद्धा आपण या ठिकाणी फ्रीमध्ये देणार आहोत. ठीक आहे, मग आता या ठिकाणी काय भेटेल तुम्हाला पहा याच्यामध्ये, तर एकूण दहा टेस्ट भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला फ्रीमध्ये अतिशय I am P अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. मग याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर I C D एसच्या सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट अशा नोट्स असतील. मग या सगळ्याची किंमत किती आहे मित्रांनो, तर फक्त दोनशे रुपये आहे. परंतु ऑफरनुसार विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे. जर तुम्ही आज ही आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज भेटणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे पहा शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला काय नंबर आहे. त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं, एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहेत आणि तुम्ही जे पैसे पे केले त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट काय करायचा आहे मित्रांनो, मला व्हॉट्सॲपवरती शेअर करायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला संपूर्ण स्टडी मटेरियल या ठिकाणी काय केलं जाईल, प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न पाच नंबर. जागतिक भूगोलावरती सुद्धा टी सी एस काय करत आहे, प्रश्न विचारत आहे. कुकची सामुद्रधुनी कोणत्या खंडात आहे असं सिंपल प्रश्न विचारलाय. कोणती सामुद्रधुनी, कुकची सामुद्रधुनी कोणत्या खंडात आहे असं विचारलंय. मग ही कोणत्या खंडामध्ये आहे, तर ही ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की कुकची सामुद्रधुनी कोणत्या देशाला दक्षिण उत्तर अशी विभागते? मग कोणत्या देशाला विभागते दक्षिण उत्तर अशी, तर ती न्यूझीलंड देशाला विभागते. या जी कुकची खाडी आहे ही पहा, हा जो जेम्स कुक खलाशी आहे याने काय केली होती, ती सर्वप्रथम पार केली होती. कधी, सतराशे सत्तरला. तेव्हापासून याला काय नाव दिलंय, कुकची सामुद्रधुनी किंवा कुकची खाडी असं याला नाव दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एक महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं विचारलं जातं की पाल्कची सामुद्रधुनी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? कोणती पाल्कची सामुद्रधुनी, तर ही कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे, तर ही आहे भारत व श्रीलंका. लक्षात ठेवा, पाल्कची म्हणलं की आपल्याला भारत पाक असं पण वाटतं आणि पर्याय पण तसा दिलेला असतो, म्हणून लक्षात ठेवायचे पाल्कची सामुद्रधुनी कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे, तर ती भारत व श्रीलंका या दोन देशाच्या दरम्यान आहे. त्याच्यानंतर महत्वाची बेरिंगची सामुद्रधुनी आहे, हिच्यावरती सुद्धा वारंवार प्रश्न विचारला जातो. मग ही कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे, तर ही रशिया व अमेरिका या दोघांच्या दरम्यान आहे. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, ही पाल्कची पण इम्पॉर्टंट आहे आणि बेरिंगची पण इम्पॉर्टंट आहे. याच्यावरती परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारलेले आहेत.
त्याच्यानंतर इंग्लिश खाडी, तुम्ही नाव तर ऐकूनच असाल इंग्लिश खाडी, हिच्यावरती सुद्धा भरपूर प्रश्न विचारलेले आहेत. इंग्लिश खाडीवरती कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे मग ही? इंग्लंड व फ्रान्स या दोन देशाच्या दरम्यान आहे. आणि आता अलीकडेच एक प्रश्न विचारला होता तलाठी भरतीला टी सी एसने की क्रिक खाडी, कोणती खाडी? क्रिक खाडी कोणत्या दोन देशाच्या दरम्यान आहे? मग ही कोणत्या देशाच्या दोन दरम्यान आहे? तर ही भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान आहे, लक्षात ठेवा. क्रिक खाडी भारत पाकिस्तान आणि पाल्कची सामुद्रधुनी भारत आणि श्रीलंका, हा फरक लक्षात ठेवा. फरक लक्षात ठेवा म्हणण्यापेक्षा मी तर काय म्हणून तुम्ही डायरेक्ट हे तोंडपाठ करून ठेवा. का तोंडपाठ करून ठेवा? तर परीक्षेमध्ये याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेला आहे, म्हणून शक्यता आहे की तुम्हाला प्रश्न येणारच, शंभर टक्के येणार. ठीक आहे, बघूया पुढचा सहा नंबर प्रश्न. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? काय विचारलंय? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? कॉमन प्रश्न होता, सगळ्यांना माहिती आहे कोणी केली, स्वामी रामानंद तीर्थ यांनी केली. परंतु आता या ठिकाणी अजून एक प्रश्न ॲडिशनल आपल्याला विचारला जाऊ शकतो की हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कधी झाली? मग ही स्थापना कधी झाली पहा, एकोणतीस जून एकोणीसशे अडोतीस. आता तुम्हाला काय आहे, तारीख लक्षात ठेवू नका तुम्ही, पण एकोणीसशे अडोतीस शंभर टक्के लक्षात ठेवायचे. ठीक आहे, एकोणीसशे अडोतीसला झाली होती. स्थापना कोणी केली? स्वामी रामानंद तीर्थ यांनी. पुढचा प्रश्न सात आहे, तो पाहण्याअगोदर मित्रांनो एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर अजून आपला व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला काय करा, लाईक करा. लाईक केल्यामुळे काय होतं तर आपले भविष्यात येणारे जे व्हिडिओ आहेत हे सर्वप्रथम तुम्हाला काय करतं यूट्यूब दाखवतं. त्याचबरोबर भरपूर जणांचे मेसेज येत आहेत की सर नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काय करायचं, तर नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तिथं खाली एक सबस्क्राईबचं बटन असतं, त्या सबस्क्राईबवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तिथून पुढे आपले भविष्यात येणारा प्रत्येक व्हिडिओ काय होईल, सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. आणि लाईक आणि सबस्क्राईब दोन्ही गोष्टी काय आहेत, अगदी मोफत आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी सात नंबर प्रश्न, ऑल इंडिया रेडिओची स्थापना डॅश डॅश साली झाली. कशाची? ऑल इंडिया रेडिओची स्थापना कधी झाली होती? ही एकोणीसशे छत्तीसला झाली, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो दूरदर्शनची सुरुवात कधी झाली? कशाची? दूरदर्शनची सुरुवात तर ही कधी झाली होती? एकोणीसशे एकोणसाठला. आणि कुठून झाली होती हा प्रश्न सुद्धा आलेला आहे, तर कुठून झाली होती? दिल्ली या ठिकाणानंतर. त्याच्यानंतर विचारलं जातं की भारतात टेलिफोनची सुरुवात केव्हा झाली? मग टेलिफोनची सुरुवात कधी झाली होती? अठराशे ब्याऐंशीला झाली होती. मित्रांनो हे लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यावरती म्हणजे इथं आपण जे घेतो ना, आपण आपल्या लेक्चरमध्ये जे प्रत्येक वाक्य लिहितो ना, ते प्रत्येक वाक्य काय असतं, इम्पॉर्टंट असतं, म्हणूनच या ठिकाणी घेतलेलं असतं. मग भलेही तुम्हाला ते माहिती असो किंवा माहिती नसो, काही फरक पडत नाही. आपण घेतलंय ना, तुम्हाला ते तोंडपाठच करायचं का, तर तुम्हाला परीक्षेत त्याच्यावरती प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा अलीकडे प्रश्न विचारला जातो की भारतात इंटरनेटची सुरुवात केव्हा झाली? तलाठी भरतीला प्रश्न विचारला होता, कोणी विचारला होता?
टी सी एसने विचारला होता. मग कधी झाली पहा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव. निदान तुम्हाला एकोणीसशे पंच्याण्णव जर पाठ असेल तर हे पंधरा ऑगस्ट कॉमन आहे लक्षात ठेवण्यासाठी. ठीक आहे, पण एकोणीसशे पंच्याण्णव काय पाहिजे, तोंड पाठ पाहिजे. चला पुढचा प्रश्न आठ नंबर, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? ह्या पश्चिम वाहिनी नद्या आणि पूर्ववाहिनी नद्या आहेत ना मित्रांनो, याच्यावरती भरपूर प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. ठीक आहे, मग ऑप्शन काय दिलेत पहा, गोदावरी, तापी, भीमा, कृष्णा. कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तापी नदी पश्चिम वाहिनी आहे. बाकीच्या नद्या कशा आहेत? पूर्ववाहिनी आहेत. मग या ठिकाणी लक्षात ठेवायचंय, ह्या ज्या पूर्ववाहिनी नद्या आहेत ह्या नद्या कुठं जाऊन मिळतात हा प्रश्न विचारला जातो. मग पूर्ववाहिनी नद्या कुठं जाऊन मिळतात तर त्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. ठीक आहे, त्याच्यानंतर ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत ह्या कुठं जाऊन मिळतात तर ह्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात. म्हणजे हा फरक लक्षात ठेवा आणि याच्यावरती परीक्षेत प्रश्न विचारलेला आहे. मग पूर्ववाहिनी नद्या कोणत्या आहेत? गोदावरी आहे, भीमा आहे, कृष्णा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पश्चिम वाहिनी नद्या पहा, नर्मदा लक्षात ठेवायची, सगळ्यात मोठी पश्चिम वाहिनी नदी नर्मदा आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तापी आहे. फरक लक्षात ठेवायचा. भारतातली सगळ्यात मोठी जर विचारलं तर कोणतं उत्तर लिहायचं? नर्मदा. महाराष्ट्रातली विचारलं तर काय लिहायचं? तापी लिहायचं. आणि त्याचबरोबर कोकणातील जेवढ्या सगळ्या नद्या आहेत ना, ह्या सगळ्या नद्या काय आहेत? पश्चिम वाहिनी आहेत. मग त्याच्यामध्ये पहा वैतरणा, उल्हास, सावित्री, वशिष्ठी, शास्त्री, तेरेखोल या महत्वाच्या नद्या आहेत. नावं लिहून घ्या, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न नऊ नंबर, खालीलपैकी कोणती संस्था पुण्यामध्ये नाही? नाही असं विचारलंय बरं का, नाही तर बऱ्याच वेळेस आपल्याला माहिती आहे फिल्म अँड टेलिव्हिजन संस्था पुण्यामध्ये आहे, तुम्ही इथंच क्लिक करून द्याल, तसं करायचं नाही. नाही विचारलंय. मग फिल्म अँड टेलिव्हिजन संस्था पुण्यामध्ये आहे का? होय आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा आहे का? आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, त्यालाच आपण काय म्हणतो? एन डी ए, खडकवासला आहे ना पुण्यामध्ये? आहे. मग ही सुद्धा आहे. म्हणजे आपलं उत्तर काय येईल? चार नंबर आपलं उत्तर असेल की आशियाटिक लायब्ररी काय पुण्यामध्ये नाही. मग हे आशियाटिक लायब्ररी पुण्यामध्ये नाही, मग हे कुठं आहे असं पण विचारू शकता. तर हे कुठं आहे? मुंबईमध्ये आहे. लक्षात ठेवा, प्रश्न विचारलेला आहे. पुढचा दहा नंबर, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र. किती वेळेस प्रश्न रिपीट झाला असेल ना रे बाबांनो? शंभर वेळेस प्रश्न रिपीट झाला असेल की मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं. आणि मला माहिती आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे कोणतं आहे? दर्पण वृत्तपत्र आहे, सगळ्याला माहिती आहे. परंतु याची सुरुवात कधी झाली हे लक्षात ठेवा, कधी? अठराशे बत्तीसला. आणि कुणी सुरू केली ही? बाळशास्त्री जांभेकर, लक्षात ठेवा. ठीक आहे, याच्यावरती प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर आता हे झालं बाबा मराठी भाषेतलं.
पण प्रश्न विचारला जातो की भारतातलं पहिलं वृत्तपत्र कोणतं होतं, तर हे कोणतं होतं? बेंगॉल गॅझेट होतं. लक्षात ठेवा. कधी? सतराशे ऐंशीला. आणि कोण होता याचा संस निर्माता? तर तो होता जेम्स ऑगस्टस हिक्की. त्याच्यानंतर इथं मराठी भाषेतलं आणि इथं विचारलं पहा महाराष्ट्रातील, हा फरक लक्षात ठेवा. मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र कोणतं? दर्पण. आणि महाराष्ट्रातील पहिले वृत्तपत्र कोणतं आहे? तर ते आहे बॉम्बे हेरॉल्ड. कधीची स्थापना? सतराशे एकोणनव्वद. लक्षात ठेवा म्हणण्यापेक्षा ह्या गोष्टी तोंडपाठच ठेवा. काही बेसिक गोष्टी असतात ज्या काय पाहिजे आता डायरेक्ट तोंडपाठच लागतात. बरेच जण म्हणतात तुमची संकल्पना क्लिअर पाहिजे वगैरे, तसलं काही नाही, तोंडपाठच. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा अकरा नंबर, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? मग महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोणता पुरस्कार? भारतरत्न पुरस्कार कोण आहेत? डॉक्टर धोंडो केशव कर्वे. त्यांनाच आपण काय म्हणतो? महर्षी कर्वे म्हणतो. मग यांना हा पुरस्कार कधी भेटला हे पण लक्षात ठेवा, विचारलेला आहे. कधी? एकोणीसशे अठ्ठावन्नला भेटला. आणि एकोणीसशे अठ्ठावन्न हे काय होतं त्यांचं जन्मशताब्दी वर्ष होतं. म्हणजे त्यांचा जन्म कधीचा आहे? तर त्यांचा जन्म हा अठराशे अठ्ठावन्नचा आहे. म्हणजे एका प्रश्नात तुमच्या दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जातील. तुम्ही फक्त अठ्ठावन्न लक्षात ठेवा. भारतरत्न पुरस्कार एकोणीसशे अठ्ठावन्न, जन्म अठराशे अठ्ठावन्न, जन्म शताब्दी वर्ष होतं. म्हणजे त्यांचा थोडक्यात शंभरावा काय होता? हॅपी बर्थडे होता. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा अलीकडे आता दोन हजार चोवीस मध्ये काय केलंय? पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार प्रदान केलाय. त्या दिवशी मी म्हटलं होतं शेवटचा दोन हजार एकोणीसला दिलाय, पण ती माझ्याकडून चूक झाली होती आणि मी तसं खाली कमेंटमध्ये पण सांगितलं होतं. ठीक आहे. तर दोन हजार चोवीस मध्ये पहा किती व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार मिळालाय? तर पाच व्यक्तीला. हे लक्षात ठेवा बरं का, सरळ सरळ प्रश्न विचारू शकतात की दोन हजार चोवीस मध्ये किती व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार मिळालाय. ऑप्शन देतील पहा दोन, तीन, चार, पाच. मग आपण म्हणतो पाच जणांना कुठे मिळत असतो का? मग पाच उत्तर नसेल, असं होतं आणि झालेलं आहे. मग लक्षात ठेवा किती व्यक्तीला मिळाला आहे? पाच व्यक्तीला. त्याच्यापैकी पाच व्यक्ती कोण आहेत? मग पहा लालकृष्ण अडवाणी आहेत, त्याच्यानंतर पहा कर्पुरी ठाकूर आहेत, त्याच्यानंतर पी व्ही नरसिंहराव आहेत, एम एस स्वामीनाथन आहेत आणि पाचवी व्यक्ती कोण आहे? चौधरी चरण सिंग आहेत. आता हे पुढचं जरी तुम्ही लक्षात नाही ठेवलं तरी फक्त इथे एक लक्षात ठेवायचं, हे जे एम एस स्वामीनाथन आहेत ना यांच्यावरती वारंवार प्रश्न विचारला जातो की हरित क्रांतीचे जनक कोण? मग हरित क्रांतीचे जनक कोण होते? तर ते होते स्वामीनाथन. आणि त्यांना आता काय केलंय, दोन हजार चोवीसचा भारतरत्न पुरस्कार त्यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे बारा नंबर, ढगापासून कृत्रिम पाऊस पाडणाऱ्या तंत्राला काय म्हणतात? तर ढगापासून कृत्रिम पाऊस पाडणाऱ्या तंत्राला काय म्हणतात? क्लाउड सीडिंग म्हणतात. सोपं आहे प्रश्न, काय म्हणतात? Cloud seeding. ठीक आहे, याच्यामध्ये कशाचा वापर केला जातो? तर सिल्वर आयोडाईडचा वापर केला जातो. हे पण लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये काय केला जातो? प्रश्न विचारला जातो. पुढचा प्रश्न तेरा नंबर, थुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र भारतातील कोणत्या राज्याच्या किनाऱ्यावर आहे असं विचारलंय. कोणतं? थुंबा. आणि थुंबा इथं काय आहे? तर उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. मग हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे केरळ राज्याच्या किनारपट्टीवरती आहे. त्याच्यानंतर पहा, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र कुठं आहे असं विचारलं जातं. मग हे कुठं आहे? तिरुअनंतपुरमला आहे. आणि हे थुंबा सुद्धा काय ह्या तिरुअनंतपुरमच्या जवळच आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सतीश धवन अंतराळ केंद्र. सतीश धवन अंतराळ केंद्र कुठं आहे? तर हे श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर अंतराळ अनुप्रयोग केंद्र, आता हे मराठीपेक्षा याचं काय नाव लक्षात ठेवायचं? स्पेस ॲप्लिकेशन सेंटर. हे इंग्लिश नाव लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये तेच विचारलेलं आहे. स्पेस ॲप्लिकेशन सेंटर कुठं आहे? अहमदाबादला आहे. आणि राष्ट्रीय दूरस्थ संवेदना केंद्र कुठं आहे? हे हैदराबादला आहे. लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न चौदा नंबर, डॅश ही उल्हास नदीची उपनदी नाही. उल्हास नदीची उपनदी नाही असं विचारलंय. मग बघूया ऑप्शन, काळू, भातसा, सावित्री आणि पोशीर. तर यापैकी काय आहे? सावित्री ही नदी सेपरेट नदी आहे, मोठी नदी आहे. सावित्री नदी रायगड जिल्ह्यातून वाहते. मग उल्हास नदीच्या उपनद्या पहा, काळू आहे, भातसा आहे आणि पोशीर आहे. या तीन महत्वाच्या उपनद्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर पंधरा नंबर, धरमतरची खाडी कोणत्या नदीच्या मुखात आहे? कोणती? धरमतरची खाडी कोणत्या? आंबा नदीच्या मुखामध्ये आहे. प्रश्न तलाठी भरतीला विचारला होता आणि तलाठी भरती कोणी घेतली होती? टी सी एसने घेतली होती. त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अंगणवाडी पर्यवेक्षकाची भरती पण कोण घेणार आहे? T C S. Bhima व गोदावरी नद्यांची खोरी डॅश डॅश डोंगर रांगेमुळे विभागले आहेत. किती वेळेस प्रश्न रिपीट झाले हे? तर हे कोणत्या? तर हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगामुळे काय झालेत? भीमा आणि गोदावरी नद्यांची खोरी काय झालीत? वेगळी झाली. आता ही जी शंभू, आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं, ह्या बालाघाट डोंगर रांगाच्या दक्षिणेला कोणती नदी आहे? भीमा आहे. आणि उत्तरेला कोणती आहे? गोदावरी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, ही जी शंभू महादेव डोंगररांग आहे यांच्या दक्षिणेला कोणती नदी आहे? कृष्णा नदी आहे. आणि उत्तरेला कोणती आहे? भीमा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सातपुडा पर्वताच्या दक्षिणेला कोणती आहे? तापी आहे. आणि उत्तरेला कोणती आहे? नर्मदा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही अजिंठा वेरूळ डोंगररांग जी आहे सातमाळा अजिंठा म्हणतात त्याला. पहा, याच्या दक्षिणेला कोणती आहे? गोदावरी. आणि उत्तरेला कोणती आहे? तापी आहे. स्क्रीनशॉट काढा आणि लक्षात ठेवा, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे प्रश्न विचारतात, भीमा आणि कृष्णा नदीची खोरी कोणत्या डोंगररांगेमुळे विभागली? तर कोणत्या? शंभू महादेव डोंगररांग. तापी नर्मदाची कोणत्या डोंगररांगेमुळे विभागली? तर सातपुडा डोंगररांग. गोदावरी आणि तापीचं नदीक्षेत्र किंवा नदी खोरी कोणत्या डोंगररांगेमुळे विभागली? तर ती कोणती? सातमाळा अजिंठा डोंगररांगामुळे. ठीक आहे. पुढचा सतरा नंबर, महाराष्ट्रात सर्वात मोठी नदी प्रणाली कोमान प्रश्न कोणती आहे? गोदावरी आहे. ठीक आहे. काही प्रश्न सरळ सरळ त्यांनी परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. पुढचा एकोणीस नंबर, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर सी डी देशमुख हे महाराष्ट्राच्या कुठल्या जिल्ह्यातले होते? सी डी देशमुख कुठले होते? हे रायगडचे होते. आणि यांचं वैशिष्ट्य काय पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे म्हणजे आरबीआयचे काय होते? पहिले भारतीय गव्हर्नर होते. खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला मी सांगतो ना, जिथं जिथं पहिले शब्द येईल ना ती गोष्ट तुम्हाला काय करायची? पाठ करायची. इलेक्शन ड्युटी लागली होती आठ दिवस, ही त्याची शाई लागली हाताला, दोन्ही हाताला, आणि त्याच्यामुळेच आपले व्हिडिओमध्ये काय येऊ शकले नाहीत. तुम्हाला माहिती आहे इलेक्शनचा खूप कर्मचाऱ्यावरती काय असतो, कामाचा लोड असतो. त्याच्यानंतर पहा, त्यांचं पूर्ण नाव काय होतं सी डी देशमुखांचं? चिंतामणराव द्वारकानाथ देशमुख होतं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे काय होते पहा, ते तिसरे होते. आणि मूळ भारतीय वंशाचे जर म्हणलं तर काय होते? पहिले गव्हर्नर होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्यासाठी त्यांनी काय केलं होता? मंत्रिपदाचा आपला राजीनामा दिला होता. हे महत्त्वाचं, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत की बाबा संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी खालीलपैकी कोणत्या नेत्याने आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता? तर कोणी दिला होता? तो सी डी देशमुख यांनीच हा राजीनामा दिला होता. ठीक आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, क जीवनसत्व काय? क जीवनसत्वाच्या अभावाने खालीलपैकी कोणता रोग होतो असं विचारलंय. सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर काय करायचंय कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.